मध्ये त्या नात्यांना तुम्ही सगळे सोयरे म्हणणार असाल तर मग तुमच्या विचारांची कुवत कुठपर्यंत, असाही प्रश्न होता माझा.
कीर्तिकरांवर काही म्हणायचंय का तुम्हाला किरणजी?
कीर्तिकर हे नेते आहेत, वरिष्ठ आहेत. आज यापूर्वी ते शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यावर त्यांनी काम केलेलं आहे, आताही ते आमच्याबरोबर करतायत. जर अमोल कीर्तिकर आणि कीर्तिकरांवर हे जर एवढं बोलणार असतील तर मग बाळासाहेब हयात असताना राज ठाकरे निघून गेले, त्याला हे काय म्हणतील? हे पण कुटुंबच होतं. आणि मला वाटतं बाळासाहेबांचा वारसा हा खऱ्या अर्थानं तर राज ठाकरेंकडे आलेला आहे. ते चांगले व्यंगचित्रकार आहेत, ते बाळासाहेबांसारखं बोलू शकतात, त्यांचं बोलणं लोकांना अपील होतंय. म्हणजे खरे सर्व त्यांच्या स्वभावातले सर्व गुणधर्म हे राज ठाकरेंकडे आले, पण राज ठाकरे वेगळे झालेत म्हणून काय तुम्ही त्यांना कुटुंब वेगळं केलं असं म्हणणार आहेत का? राजकारणामध्ये काही घडामोडी ज्या झाल्या त्यांना तुम्हाला एक्सेप्ट करावं लागेल मोठ्या मनाने.
नक्कीच.
फक्त टोमणेच मारून आणि बाकीच्याच गोष्टी मनात एकच घेऊन बोलत असाल तर तुम्ही त्याच्यात प्रगती होऊ शकत नाही.
नक्कीच. खरं तर ही चर्चा अशी बरीच लांबू शकते, पण आपल्याकडे वेळेची मर्यादा आहे. मी किशोरीताई आपल्याला विचारते, यांच्या 15 पैकी किती खासदार निवडून येतील असं तुम्हाला वाटतं? आपण चर्चा परत करणार आहोत 4 जून नंतर, त्यामुळे विचार करून सांगा.
हे उत्तर नाही नाही हा मुळामध्ये आम्ही जिंकण्यासाठीच लढतो आहोत, त्यामुळे मी असं म्हणणार नाही त्यांच्या इतक्याच येतील आणि तितक्याच येतील. आम्ही जिंकण्यासाठीच लढतोय, त्यामुळे आम्ही जिंकणार. मी आकडे लावणार आम्ही करत नाही, आकडे लावण्याची वेगळ्या लोकांना सवय आहे.
तुम्ही काय म्हणाल किरणजी, तुम्ही काय सांगाल? उद्धव ठाकरेंनी 21 जागा लढवत आहेत, किती जिंकतील?
आता
ह्या 15ही जागा आज मिळालेल्या आहेत, त्या 15च्या 15 जागा जिंकतील. याचं कारण एकच आहे, मोदी साहेबांनी जे मागच्या 10 वर्षात काम केलंय त्या विकासाच्या कामावर आम्ही लोकांकडे जाऊन मतं मागणार आहोत. आम्ही बाळासाहेबांचे विचार किंवा हिंदुत्वाचे विचार हे लोकांसमोर घेऊन जाणार आहोत आणि त्याच्या बेसिसवर मतं मागणार आहोत. आणि ह्या दोन्ही नेत्यांची जर उंची पाहिली, कामाची उंची पाहिली तर आज जिंकणार.
किशोरीताई, आपल्याकडे वेळेची मर्यादा आहे, पण अगदी थोडक्यात, अगदी थोडक्यात तुम्ही काय म्हणताय बोला.
आता आता एका मिनिटात सांगते, या डिबेटवर दोन भाष्य कशी काय होऊ शकतात? एकदा म्हणतात शिंदे साहेबांनी काम केले म्हणून आम्ही जिंकणार आहोत, आणि आता लगेच सांगतायत की नाही आम्ही फक्त मोदींच्याच करिश्मावर जिंकणार आहोत. बघा, करिश्मा कोणाचाही असू दे, जनता ठरवणार आहे. आता तुम्ही जर आकडे विचारलेच आहेत तर आमच्या 21 जागांपैकी 18 जागा आम्ही जिंकतोय.
मग 3 कुठल्या जागा आहेत ज्या तुम्ही जिंकणार नाही?
नाही, ते गुपित आहे.
<laughs> ते गुपित आहे. बरं, आपल्या दोघांचेही खूप खूप धन्यवाद.